Good morning. सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही आता चाललोय भरडखोलला. आमची सर्व तयारी झाली आहे. हातात ग्लोव्ज, त्यांनी पण ग्लोव्ज घातलाय कारण का थंडी खूप आहे. <laughs> आणि जॅकेट वगैरे घालत आम्ही.
अरे देवा, हे निघालं.
हो दे, ग्लोव्ज फाटलेले भेटले जरा.
हा, हे कट कर, कट कर, नाही.
तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही चाललो आता भरडखोलला. म्हणजे मुंबईमधला काम झालेला नाही, परत उद्या परत यायला लागेल. पण आज चाललो आता परत भरडखोलला. तर 2026ची सुरुवात बाहेरच्या शहरातल्या होते, म्हणजे मुंबईचा शहर पहिला. आता Panvel वरून आपण भरडखोलला जातोय. चाललो येतो गाडी घेऊन. अरे आपण आता सुटलोय Panvel. एकविरायची पालखी दिसली आपल्या. एकविरायची पालखी जाता आली Panvel वरून सकाळ सकाळ पायी. येतय ग कारले डोंगराला. एकविरायचे फक्त पदयात्री Panvel. 750चा पेट्रोल आला, म्हणजे टाकी फुल झाली आपली.
750.
735 आपला पेट्रोल टाकून झालाय, फुल टँक केलेला आहे. आता चाललोय. ही आपली लाल परी आणि धुका बघा किती आहे पुढे. तर मध्ये रस्त्यात थांबलो होतो, थोडे एक दोन फोटो काढले आणि आता निघायचा. 8:30 वाजलेत आहेत जवळपास. नाश्ता करायला मानगावला जाऊ. रस्ता एक नंबर आहे आपला. चला जाऊया. हॉटेल बालाराम आज नाश्ता डोसा खायचा आहे. मसाला डोसा मागवलेला आहे. बघा कसला मसाला डोसा आहे. बालाराम हॉटेलचा मसाला डोसा. हे आहे म्हैसूर डोसा, ते भाऊनी मागवला आणि आपला आहे तो मसाला डोसा. तर या मित्रांनो खायला. आजचा दुसरा दिवस आहे, एन्जॉय करतोय. आपला नाश्ता करून झालाय. आता आपण सरळ आपल्या गावात भरडखोल, तिथून मानगाववरून डायरेक्ट भरडखोल आपली गाडी.
हॉटेल बालाराम, हॉटेल बालाराममधनं निघालो आपण आणि ट्रॅफिक सध्या फुल आहे मानगावमध्ये. जर आपल्याला कोकणात जायचं असेल ना तर मानगाव हायवेवरून आहे ना इथून राईट घ्यायला लागतो. हा बघा, हा जो राईड आहे ना इथून राईट घ्यायचा आणि सरळ कोकणाच्या दिशेने, म्हणजे श्रीवर्धन. थेट बोरली ट्रॅफिक, बोरली. तर Panvel वरून आपण आता पोचलोय आपल्या गावात म्हणजे भरडखोलला. आणि इथे पण धुक्याचं वातावरण अजून सुद्धा आहे. म्हणजे साधारणतः वाजलेत आहे 11:45 वाजले तरी पण धुक्याचं वातावरण आहे इकडे. आणि इथून आहे ती सी रॉक सफारी. हे आपल्या मित्राचा घर.
हे आहे आपला घर.
आता तुम्हाला पोहोचवतो Bhardkhol fish market कडे. इथून थोड्याच अंतरावर फिश मार्केट आहे, Bhardkhol fish market. तर ह्या इथून आहे ना राईट घ्यायचा आहे, म्हणजे भरडखोलच्या नाक्यावरून राईट. हो, ओ my God. चला हे बघा आपला Bhardkhol fish market कसला भारी आहे ना.
संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ओपन असतो.
संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ओपन असतं, म्हणजे चालू असतं. आणि हा रस्ता जातो तो म्हणजे समुद्राकडे. तर Panvel टू भरडखोल रस्ता समाप्त.
यो पोचलो आम्ही.
इथेच करतो ब्लॉगला समाप्त.